महिला सन्मान शिवसेना रथाचे मेहकर येथे उत्स्फूर्त स्वागत. आपण पाहता दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात महायुती सरकारने महिलांच्या उत्कर्षासाठी, सक्षमीकरणासाठी राबवलेल्या योजनांचा प्रचार प्रसार व्हावा, तळागाळातील घटकांना त्याची माहिती व्हावी म्हणून काढण्यात आलेल्या महिला सन्मान रथाचे मेहकर येथे महिलांनी जोरदार स्वागत केले. महिलांचा सर्वांगीण विकास साधण्याच्या उद्देशाने त्यांना आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक पातळीवर सशक्त व सुरक्षित करण्यासाठी लेक लाडकी योजना, लखपती दिदी योजना, महिला सन्मान योजना महायुती सरकारने आणली असून त्याची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेद्वारे प्रति महिना 1500 रुपये थेट महिलांच्या बँक खात्यात जमा करणे सुरू झालं आहे. अन्नपूर्णा योजनेतून 3 गॅस सिलेंडर दरवर्षी मोफत देण्याचा निर्णय, बचत गटाच्या महिलांना वाढीव खेळते भांडवल शासन उपलब्ध करून देत आहे. प्रत्येक जिल्ह्यात 500 ई रिक्षा खरेदी करण्यासाठी महिलांना अर्थसहाय्य केलं जात आहे, अशी माहिती पश्चिम विदर्भ संपर्क प्रमुख शिल्पाताई बोडखे यांनी यावेळी दिली. योजनांची माहिती आणि राखी पाठवल्याबद्दल आभार मानणारे मुख्यमंत्री शिंदे यांच्या स्वाक्षरीचे पत्र महिलांना यावेळी प्रदान करण्यात आले. शिवसेनेच्या महिला आघाडी जिल्हाप्रमुख मायाताई म्हस्के, तालुका प्रमुख सविता. योजनांची माहिती आणि राखी पाठवल्याबद्दल आभार मानणारे मुख्यमंत्री शिंदे यांच्या स्वाक्षरीचे पत्र महिलांना यावेळी प्रदान करण्यात आले. शिवसेनेच्या महिला आघाडी जिल्हाप्रमुख मायाताई म्हस्के, तालुका प्रमुख सविता दांदडे, शहर प्रमुख वैशाली सावची, लीलाताई साखरे, दुर्गाबाई शिरे, गोदावरी काकडे, गंगाबाई गारोळे, आरती दीक्षित, यमुना फंगाळ, कालिंदा फंगाळ, कृष्णा सरकटे, गीता चोपडे, वैशाली गाभणे, वनिता शिंदे, शीतल डोळस, आरती मोतेकर, लीलाबाई खिल्लारे, तृप्ती महाले, शिवसेना तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, नीरज रायमुलकर, भास्कर राऊत, युवासेनेचे राऊत, युवासेनेचे भूषण घोडे, मुरलीधर गवई, ओम सौभागे, भागवत भिसे, संजय चव्हाण, तौफिक कुरेशी, मंगेश गायकवाड, गजानन म्हस्के, विलास आखाडे आदी यावेळी उपस्थित होते.
आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये मेहकर लोणार मतदारसंघामध्ये मेहकर येथे आपण आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या योजनेची माहिती महिलांना देत आहोत. लाडकी बहीण योजना आहे, त्या योजनेची माहिती प्रसारित करत आहोत. ज्या महिलांना माहिती नाही त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचं काम आपण करत आहोत. याच्यामध्ये आम्हाला सहभाग आमच्या केंद्रीय मंत्री नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांचं मार्गदर्शन, तसेच आमच्या मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार संजयजी रायमुलकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रचार आम्ही व्यवस्थितरित्या पार पाडत आहोत. या प्रचारामध्ये आम्हाला भरपूरपणे अशी मदत करत असलेले आमचे रायमुलकर साहेब तसेच केंद्रीय नामदार मंत्री महोदय यांचं खूप सहकार्य लाभलेलं आहे. ह्या माहिती आम्ही प्रत्येक महिलांपर्यंत पोहोचवणार आहोत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आजच शुभारंभ झालेला आहे. नामदार प्रतापरावजी जाधव साहेब यांच्या शिवसेना कार्यालयासमोर हे उद्घाटन पार पडलेलं आहे व प्रचारार्थ सुरुवात झालेली आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.